तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मिनी ब्लॉगर Divesh. आम्ही चाललो आहे आता खेकड्या पकडायला, मी आणि अमोल. हे बघा इकडे आम्ही चाललेलो आता खेकड्या पकडायला. ओ भाई, अ बाबू, अरे चल कुर्ल्याला येतोस काय?
थोडा टाइम आहे रे.
तर आता आम्ही निघालोय मित्रांनो खेकड्या पकडायला.
अरे जाऊन येतो कुर्ल्या पकडायला. मजा आहे.
मज्जा आहे.
हे पण माणूस आहे मोठा.
हे काय रे, मिरच्या मिरच्या सुकसा घेतली ना इकडं. बघा मित्रांनो, आलेलो आता आम्ही खाली. चप्पल काढतो इथं, चप्पल काढून ठेवलेली आहे इकडं. आता निघालेला आहे
इकडे
खेकड्यांना.
इकडे पकडायला जातो.
होय, गुरा वाटतं कोणाची तरी वर.
नंतर माणूस पण गेलेला आहे आतमध्ये.
हे कुठं आहे?
मग
आताच पाय नाही मित्रांनो. इथं आम्हाला खेकडी लागले आकड्याला.
आल्या आल्या
आलेला एक पहिली भवानी. बिला काय रे,
नाही काय काढलं.
काढलीस पण काय? बघा मित्रांनो, काढलं ना त्याने. अक्की पकड, अक्की पकड. तर मित्रांनो आम्हाला पहिलीच भवानी झालेली आहे इथं.
असं तऱ्हेने आम्हाला
पहिलीच भवानी बघा, साईज थोडी मीडियम आहे. टाकायचं. हा बघा,
आल्या आल्या पहिले खेकडी भेटलेली आहे.
सुरुवात चांगली झाली आपली. चला आता पुढे.
त्याच्यानंतर एक मारा पण भेटलेला पायाखाली चालता चालता.
कुठं आहे खाली?
हा काय खाली एक छोटासा एक छोटासा मारा भेटलेला आहे.
एक नंबर. हा मुला ना रे, धू धू धू
हा मुला धुवून दाखवतो तुला.
यालाच
आमच्या खातनात अशा प्रकारे आवाज काय काय
असं आम्हाला पायाला लागलंय. बघा, हा आम्हाला पायान भेटलाय मुला मुला. टाक.
पिशवी पण मोठी आणलेली आहे, करायला पाहिजे.
पिशवी बघा केवढी आणलेली आहे, एवढी भरले पाहिजे आम्हाला. आता पुढे चल, चला पुढे.
असे फटके लागतात पायाला.
या थडसरी लागतात ते बेकार. तर मित्रांनो इथं दुसरी खेकडी लागली आम्हाला. थोडं फिरून काढतोय अमोल.
आतमध्ये बिल आहे इथं, बिलातून काढायला लागतं.
थोडी मेहनत आहे.
थोडी मेहनत आहे. दिसते काय?
दिसते इकडे.
थांब थांब बघूया दिसते काय आपल्या व्हिडिओमध्ये. हा रे डेंग्या तेवढा काढला सही एक. काढ काढ. इकडं खाजण आहे सगळं. हा बघा चिखल विकल लय आहे इकडं. खाजनात नुसतं असं. काल
आली आलेले आहे खेकडे.
त्याचा डेंग कुठं आहे? डेंगा
डेंगे डेंगे गेले.
एक डेंगा हा दाव आहे घे.
हम्म
हम्म.
भेटली.
दुसरी भेटलेली आम्हाला. आता चाललो आता पुढं. असं आकड्यान काढायला लाग आकड्याला एकदा लागली. आकडा म्हणजे सली आहे हो.
भाऊ काय सोडित नाही
मित्रांनो हे बघा इथं खेकडी हाय आतमध्ये, पण ती दिसत नाही.
बिलामध्ये.
हे बघा काली काली दिसते बघा. कशी र कशी र
हम्म
ही बघा दिसली
हा
ही खेकडी इथं. ही अशी भेरांड्यात असते, बाहेर वाढायला लागतं.
त्यामुळे आता हा
आता पाणी ओढलेलं आहे हे बघा, आणि आता ओढलेलं आहे आणि आम्ही आता आकडा घेऊन आलेला आहे खाली कादनाथ. अरे हा नाही वाटतं त्याला.
एक डेंगा
हे बघा खतरनाक. रू रू रू
जिवंतच्या जिवंत बिलात हात घालून.
म्या. अरे येते का नाही?
अर्रा
आता मोडू नको. आकडा ओढ माग.
नको.
थांब धरला नाही. बघा एक डेंगाचा खेकाड भेटलाय आम्हाला आता. एक डेंगाचा खेकाड. वा वा एक नंबर,
धर धर धर.
एकच नंबर. टाक आमची पिशवी भरत आले. मित्रांनो आमचं खाजन बघा कापरेवाडीतलं. हे बघा इकडं भारी एकदम एकदम. हा बघा हा एवढा पाय खाली जातो ढोपराभर. हे बघा इकडं तर मित्रांनो आता आम्ही उभ्याच्या तासात आहे आणि असं एक बिल आहे तिथे शंभर टक्के खेकडे असणार. तर पाहूया. हे बघा, हा इथं बिल आहे, हे बघा, बघ रे
हाय हाय रे, लागली.
लागली. मित्रांनो इथे शंभर टक्के खेकडे असतेच,
खेकडी जरा मोठी आहे.
त्याच्यामुळे जरा यायला टाइम लागतोय. मोठं म्हणजे खेकडा सर. हा बघा, हा नुसता चिखला सर लोलतो आहे कुर्ल्या काढायला. आली का रे?
आली खेकडा आहे मस्तपैकी. मी आता हाताने पकडणार आहे त्यांना.
अवकाश
मस्तच दोंडगीची. वाव,
हो, थांब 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 थांब. आम्हाला इथं मोठं खेकाड लागलाय बघा मित्रांनो. एकदम कसं भारी, एकदम कामच भारी, नाद करते काय. हा बघा,
कांदा माणूस कसा आहे.
बघा आता दुसऱ्या बिलावर अजून.
हे छोट आहे, खूप छोटा.
हा चालतं रे, एका दाडच लागेल ना आपल्या.
हो, त्याला डेंगेच नाही.
बघा
ठीक आहे, एक डेंगा होता तो छोटा आहे.
एक भेटले. हा चालतंय चालतंय.
एक भाकरीच आहे.
बघा मित्रांनो, असं त्या बिलावर झोपायला लागतंय तेव्हा काय ते कुर्ली भेटते आम्हाला. झोप आत मोठा वाला टाक. मित्रांनो खादना शांतता बघा किती आहे, अशी भयान शांतता. त्या भयान
मला सांगायची गोष्ट म्हणजे मी एकटा खादनात पहिला येतो. आता आपल्या एकट्याची पावर होत नाही म्हणून दिवेशला आणला ब्लॉगर. आलेली आहे पण छोटी चालते बघ.
छोटी आहे वाटते. चालते रे, बिल मोठं आणि खेकाड छोटा असा विषय झालाय. मित्रांनो कोकणात यायचं म्हटलं ना तर हे कोकणातलं सुख आहे एकदम भारी. खेकड्या खायच्या, मासं खायचं, मस्त सुखी जीवन. सकाळी खेकड्यांना यायचं, घेऊन जायचं, संध्याकाळी खायचं, मस्त
एन्जॉय.
एन्जॉय. पाय बघा किती खाली जात आहे बघा, हे बघा. उचलतात आहे का पाय?
नाही रे, दम लागला.
पाणी आणलेलं आहे आपण, पाणी आणलेलं आहे.
हा
पाय रुपतात ओले. आलेलं आहे इकडं. हा
ना.
काय रे, खेकाड आहे?
हो,
काढ मग,
असं झोपून काढायला लागेल.
जा ना आतमध्ये. अजून तुम्ही घुसशील आतमध्ये अमोल. इथे काय?
अरे केवढं खेकाड आहे, जबरदस्त.
अरे पकडलं बघ कसं. धुऊ तिला. केवढे रे खेकडा, पाणी धु. जवळ आपलं तिसरं खेकडा असेल ना मोठं म्हटलंस तर.
पाचू
बघ का केवढं. अजून एक आम्हाला हे मोठं खेकडा आहे. हा बघा, इकडे कर, इकडे कर, लाले लाल. बघा मित्रांनो, खेकड्या काढायचे म्हटलं की अनुभव लागतो. बघा दाखवतो तुम्हाला पिशवीतल्या. बघा थांबा जरा. हा बघा खेकडा. आता नुसतं डेंग दिसा लाल लाल. पाण्याची बाटली होती आमची तर चालतं. बोल ना,
इकडे आहे
कुठे आहे?
या
व्हेरांड्यात आहे. आतमध्ये का बाहेरच आहे?
इकडे मोठी होती
पण दोन भाग केलंस की काय तिचे?
ना,
कुठली?
हा चांगली. चलो
मित्रांनो बघा खेकाड कुठं बसलेला आहे बघा, बाहेरच्या बाहेर बसलेला आहे बघा. दिसलं काय? काढ काढ त्याला बाहेर. हा बघा एकदम ओपन खुले आम बसलं होतं. अरे इकडे बिल नाही ना? काढ इकडे बाहेर काढ. हे बघा, आ खुले आम बसलं होतं बाहेर.
बघ,
काढ काढ, घे वर, हातात घे, हातात घे. मित्रांनो हा बघा, हा मुळा पायाला लागलाय. पायाला लागलाय म्हणजे ह्याला लक्की म्हणतात, कारण
तुमच्या भाषेत याला मारा बोलतात. आणि हा आपल्याकडे मुलं म्हणतात, पण त्याला काही जण काही माणसं मारा बोलतात.
मारा बोलताय ना मुलं आपल्याकडे म्हणतात. हम्म, मारा म्हणतात. मित्रांनो हे असे मुळे भेटतात ना, हे पायाखाली पायाखाली भेटतात म्हणजे मित्रांनो नशीब लागतं, कारण हे मुले असे ना खरडवून काढायला लागतात.
त्याच्या खरडून काढायला लागतात ते मुलं, तेव्हा भेटतात ते. आणि हे पायाला भेटणं, पायाला लागून भेटणं म्हणजे एक नशिबाचा भाग आहे. मित्रांनो खेकडी घेऊन येतो इकडं. आकड्याला पकडला नाही खेकडीन, मोठी आहे, मोठी आहे ना. अरे मेला पाच हो केवढी र. हे बघा इथं पाणी भरलं की पाय लागत नाही, हा मोठा विषय आहे. आता पाणी ओढलं तर पाय लागतोय. हे बघा, धू ना पाण्यात, पकडणी दोन हातून पकड, दोन हातान पकडणी धू. थांब पकड, चालेल त्याला, नाही सोडणार वाटतं. येत आहे का नाही? सोडीतच नाही ती.
पिशवी टाक. पिशवी
नाही सोड सोड. मित्रांनो हे सली पकडले, आकडा सोडतच नाही.
सोडतच नाही.
हाय केवढी बघा ती आधी. टाकशील पाण्यात. हा पकड, सोडला. हा आता पकड. वाव वंडरफुल. धू पाण्यात, धू पाण्यात, धू.
ए खेकडा
बढिया खेकडा, लय मोठा आहे रे.
ले. वाव,
पुन्हा चिखलान माखलाय. <laughs> महादे जरासा धर, पकड. पाणी पितो जरा मी पण.
ह्या आजच्या खेकड्या एवढ्या भेटलेल्या आहेत आम्हाला, अजून भेटणार.
अजून अजून भेटतील ना मग. ताण लागलं की पाणी गोड लागतं. मित्रांनो पाणी पिऊन आलेला आणि आम्हाला इथं परत एक खेकडी लागले. हे बघा काढतोय आता तो. ही पिशवी बघा केवढी भरली ती, बघा इथपर्यंत भरली आहे वरपर्यंत. एक नंबर वातावरण बघा, झाडं बिडं बघा एकदम भारी. आली बाहेर, आली काय रे? शेवटी मित्रांनो काढले त्याने. हे बघा, हे बघा केवढी आहे.
खेकडी मोठी होती,
हम्म एवढी खेकडी. चला पिशवीमध्ये टाकूया आपल्या. मित्रांनो हा बघा परत एकदा त्याला पायाखाली मुला लागलाय. हा बघा
मोठा आहे रे दिवेश, मगापेक्षा मोठा आहे.
बघा मित्रांनो,
नशीब लागत.
नशिबाचा भाग आहे मित्रांनो. हा बघा सुंदर वातावरण, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे खाजन कोकणातलं.
बघा केवढा खेकड पकडला नाही. बघा
किंग आहे रे पकडणारा.
पकडणारा किंग आहे. हा बघा एवढं खेकाड. हा बघा ह्या बिलातनं काढला. ह्या एक पाच सहा पावलं चाललेलं आणि आता पुढं आम्हाला परत इथं एक खेकडी लागली आहे बघा. इथं काढतोय आता.
हे आड येते.
तर राहू दे, चालतंय. तर ते कसं नैसर्गिक आहे रे, त्याला आपण काय करू शकत नाही.
कांदेल कांदेल तू मगाचा म्हणीस ना तू.
हा हा कांदल आहे, ते नैसर्गिक आहे, आपण काय त्याला करू शकत नाही.
कांदेल
बघा खेकडी काढला नाही. हा बघा खापरेवाडीला खेकडे काढणार किंग, किंग पण म्हणता येईल.
केवढी आहे,
एकच डेंगा वाटते त्याला, पण लय मोठी आहे रे.
एकच डेंग आहे पण मोठी खेकडी,
हा एक नंबर खेकडी पण जबरदस्त, खेकडी काढणार माणूस पण जबरदस्त आहे बघा,
जबरदस्त खेकडी पण जबरदस्त खेकडी मस्त.
एक नंबर.
काय रसा होईल.
<laughs> मला शिजली वा,
पाणी आता सुटलं तोंडाला.
तोंडाला पाणी सुटलं.
हं.
मग मी याला कसली पाहिजे.
जबरदस्त हं बिया.
बघा मित्रांनो हे काटे आहेत, एकेरा म्हणतात त्याला. हे बघा ह्या पूर्ण ह्याला एकेर हे काटे आहे. हे बघ इथे ह्याच्यात ना आलेला आता आम्ही. लय बेकार टोचतात तू पायाला, अंगाला पण लागतात ती, सांभाळून यायला लागतं इकडं. हे बघा एकेरीची झाडा बघा किती आहे ती, टोचतात नुसती तो. तर मित्रांनो एक तासभर आम्ही फिरलेलो. हे बघा एवढ्या कुर्ल्या भेटल्यात आम्हाला. आता निघालेलं आहे घरी. हा बघा इकडूनच आता आपल्याला जायचंय घरी. पाण्याला पण आता भरती येईल एक अर्ध्या तासात. निघालेलं आता घरी जायला. शेवाला मित्रांनो इथं आम्ही चप्पल काढल्या होत्या, आता रिटर्न चप्पल घालतोय आणि निघतोय घरी जायला, थेट घराकडे वाटचाल. हे बघा एवढ्या कुर्ल्या भेटल्या आम्हाला. अरे ती पिशवी आहे. हा बघा कुर्ल्या कुर्ल्या काढणार मेन थेर. चला जाऊया घरी. हे बघा एवढ्या कुर्ल्या भेटल्या आम्हाला. बघा केवढी ती व्हायरल. एवढ्या कुर्ल्या, हा खतरनाक. तर मित्रांनो खेकडे पकडून आलोय आता घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.